एक राजकीय बातमी समोर येते. उदयनराजे यांनी शरद पवार यांच्यावर टीका केलेली आहे. शरद पवारांनी एकट्याच्या जीवावर काही केलं नाही असं खासदार उदयनराजे भोसले यांनी म्हटलंय. उदयनराजे भोसले यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. तर खासदार उदयनराजे भोसले यांनी शरद पवार यांच्यावर टीका केलेली आहे. शरद पवार यांनी राजकारणामध्ये एकट्याच्या जीवावर काहीही केलं नाही, त्यांनी कायमच दुसऱ्यांचा आधार घेतला अशी टीका खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे.
म्हणजे असं मला सुद्धा अपेक्षा नव्हती की पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील. पाडा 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 पाडा. आज मला सांगा, शिवाजी महाराज एकट्याने काय करू शकले असते का? त्यावेळी जे मूठभर जे मावळे होते किंवा त्यांचे जे मित्रमंडळी होते, सहकारी हे ते, यांच्या जोरावरती संपूर्ण स्वराज्याची स्थापना झाली. आणि म्हणून पवार साहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं जो एकट्याच्या जोरावर केलं नाही.